नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री लेक लाडकी माझी बहीण योजनेअंतर्गत आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल मी माहिती देणार आहे. मी याआधी सुद्धा एक व्हिडिओ बनलेला आहे, त्याच्यामध्ये पात्र अपात्र कोण आहे याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आले होते त्याचा सुद्धा व्हिडिओ दिलेला आहे. त्याच्यानंतर ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज भरायचा ते सुद्धा दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कसा जे आहे अर्ज भरायचा आपल्या मोबाईलवरून याबद्दल माहिती सांगणार आहे. आपल्या राज्य सरकारने एक आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारकडून एक ॲप्लिकेशन जे आहे मित्रांनो इथं अपलोड केलेलं आहे आणि त्या ॲप्लिकेशनद्वारे जे आहे आपण तो ऑनलाईन अर्ज भरणार आहे. नारी शक्ती दूत ॲप असं जे आहे त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे. मी इथं तुम्हाला स्क्रीन देत आहे, तुम्ही स्क्रीन ती जी आहे मित्रांनो इथं स्क्रीन देतो, तुम्ही ही स्क्रीन बघा. ह्याच्यावरती ते जे आहे मित्रांनो नारी शक्ती जे आहे दूत ॲप आहे, तुम्ही बघू शकता. हे ॲप तुम्हाला जे आहे सर्वप्रथम डाउनलोड करावं लागणार आहे, कारण का या ॲप थ्रू जे आहे आपण हे ऑनलाईन अर्ज भरणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, प्ले स्टोअरवरती जावा, नारी शक्ती दूत असं जे आहे टाईप करा. टाईप केल्यानंतर जे आहे मित्रांनो ते डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर जे आहे मित्रांनो तुम्हाला ते ओपन करायचं आहे. आता इथं ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथं लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा तिथं मोबाईल नंबर द्यायचा आहे, बाकी तिथं तुम्हाला काही सुद्धा जे आहे मित्रांनो करायची आवश्यकता नाही. तर मित्रांनो मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा एक जे आहे मित्रांनो एक टॅब आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचा फॉर्म आहे, हा फॉर्म आपल्याला इथं भरायचा आहे. सर्वप्रथम ज्या महिलेचं तुम्हाला ज्या मित्रांनो हे करायचं आहे त्या महिलेचं इथं नाव वरती एकदम बघू शकता, महिलेचं संपूर्ण नाव तुम्हाला इथं महिलेचं संपूर्ण नाव सर्वप्रथम इथं जे आहे मित्रांनो लिहायचं आहे. आता हे इंग्लिशमध्ये इथं फॉर्म लिहायचं, ही गोष्ट लक्षात घ्या. जर कोण तुम्हाला येत नसेल तर कुणाला ह्याच्याबद्दल थोडंसं नॉलेज आहे त्यांना थोडंसं बोलून ह्याचा जे मित्रांनो तुम्ही असं लिहू शकता. त्याच्यानंतर खाली आहे पती वडिलांचे नाव. आता जे आहे जर विवाहित झाला असेल तर तिथं पतीचं नाव येईल, विवाहित झालेला नसेल तर तिथं वडिलांचं नाव येईल. इथं जे काही असेल पती वडील तुम्ही सिलेक्ट करा, मी इथं पती टाकलेला आहे. त्याच्यानंतर जे काही ते नाव असेल वडिलांचं किंवा पतीचं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमची काही जन्मतारीख असेल आधार कार्डवरची, ती जन्मतारीख तुम्हाला तिथं टाकायची आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता जन्माचे ठिकाण, जिल्हा कोणता आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे मित्रांनो खाली आहे गाव किंवा शहर, म्हणजे जे काय तुमचं गाव असेल ते गाव टाकायचं आहे किंवा जे काही शहर असेल ते शहर तुम्हाला जे आहे मित्रांनो तिथं टाकायचं आहे. तुम्ही जर खाली पाहायला गेलं तर इथं ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका. आता तुम्ही गाव पातळीला असाल तर तिथं ग्रामपंचायत येते, शहरी भाग असेल तिथं नगरपालिका, नगरपंचायत येते, मोठं मुंबईसारखं ठिकाण असेल तर तिथं जे आहे मित्रांनो महानगरपालिका अशा प्रकारचं जे आहे येतं. तर जे काय असेल ते तुम्ही तुमचं जे आहे मित्रांनो तिथं नाव आणि पुढं काय आहे, नगरपंचायत असेल, नगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, ते असं टाईप करायचं आहे तुमच्या गावाचं नाव किंवा शहराचं नाव लिहून. त्याच्यानंतर तुम्हाला खाली पिनकोड टाकायचा आहे. जो काही तुमचा पिनकोड असेल तो पिनकोड तिथं जे आहे पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा पत्ता असेल, जे काही पत्ता असेल तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता असेल तो आहे असा इथं टाकला तरी सुद्धा जे आहे मित्रांनो तिथं चालणार आहे. मग जो काही पत्ता असेल तो तुम्ही इथं पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे एक मोबाईल क्रमांक आणि खाली आधार क्रमांक टाकायचा आहे. मग जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल तो इथे जे आहे तुम्ही टाईप करा. आधार क्रमांक जो काही असेल, आधार कार्ड घ्या, जो आधार कार्ड जसा असेल तसेच तसे इथे तुम्ही लिहा. त्याच्यामध्ये खाली टॅब आहे, तुम्ही याआधी कुठल्याही योजनेचा लाभ घेताय का, घेत असेल तर होय करा, घेत नसेल तर नाही करा. त्याच्यानंतर विवाहित आहात का अविवाहित आहात इथं जे आहे मित्रांनो तुम्हाला लिहायचं आहे. जे काय ज्या पद्धतीने असेल ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली जे आहे मित्रांनो अर्जदाराच्या बँकेचा तपशील, मग जी काही तुमची बँक असेल त्या बँकेचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जे काही बँक खातेधारकाचं नाव, सर्वप्रथम बँक कोणती, त्यांचं नाव, त्यांचा खाता क्रमांक जी काय आहे ते तुम्हाला इथं जे आहे मित्रांनो लिहायचं आहे. आणि त्याच्या खाली IFSC code जे आहे मित्रांनो लिहायचा आहे. IFSC code कुणाला माहीत नसेल तर तुमचं जे काही पासबुक असेल त्या पासबुकवरती जे आहे तो IFSC code असतो, तुम्ही आहे असं इथं जे आहे लिहा. अदरवाईज तुम्ही गुगलवरती जाऊन जी काही तुमची ब्रँच असेल त्या ब्रँचचं जरी टाकलं तरी सुद्धा ते ऑनलाईन तुम्हाला तिथं IFSC code मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता खाली आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आधार कार्ड, जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, हमीदाराचा अर्ज. आता हे मी सगळं ब्लर करत आहे हा भाग, कारण का इथं मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, परंतु तुम्ही तिथं आधार कार्ड असेल आधार कार्ड करा. त्याच्यानंतर जन्म दाखला असेल तर जन्माचा दाखला तिथं अपलोड करा. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र तिथं ॲड करा. त्याच्यानंतर बँक पासबुक आहे, जे काय बँक पासबुकचे जे हे आहे पहिलं पान, त्याचा फोटो काढा. त्याच्यानंतर तुमचा स्वतःचा फोटो तिथं जे आहे मित्रांनो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर जे आहे मित्रांनो खाली या आणि ह्या सगळे जे आहे मित्रांनो जतन करून जे आहे मित्रांनो सेव्ह करा. इथं जे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता माहिती जतन करा, तर ही माहिती जतन करायची आहे आणि हे जे आहे मित्रांनो तुम्हाला ते पुढं सेव्ह करून जे आहे हे करायचं आहे. मग ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला जे आहे मित्रांनो तुमचा ऑनलाईन अर्ज जे आहे मित्रांनो तुमचा भरून होईल आणि इथूनच जे आहे मित्रांनो सबमिट होईल. तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता लागणार नाही, फक्त कागदपत्र तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. ही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि अपलोड केल्यानंतर जे आहे मित्रांनो तुमचा हा ऑनलाईन अर्ज स्वीकारला जाणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.